भारत माता की, भारत माता की, भारत माता की. चला चला चला, भव्य तिरंगा यात्रेला चला, खापरखेड्याला चला. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून अतिशय दैदिप्यमान यश आपल्या भारतीय सैन्याने जे मिळवलं आहे, Opration sindoor यशस्वी केला आहे. हा देश भारतीय सैन्यासोबत उभा आहे, हा देश लाडके पंतप्रधान मोदीजींसोबत उभा आहे आणि त्यासाठीच आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये अतिशय भव्य अशी तिरंगा यात्रा सन्माननीय राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये उद्या 8:30 वाजता खापरखेड्याला होत आहे. विनंती आहे सर्व जनतेला, सर्व जनसामान्य नागरिकांना की भव्य दिव्य ह्या तिरंगा यात्रेमध्ये हजारो लाखोंच्या संख्येमध्ये सहभागी व्हा. अवश्य या, उद्याच्या तिरंगा यात्राला या, भव्य तिरंगा यात्राला या, 8:30 वाजता खापरखेड्याला या. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.